ज्ञान गेला कुठे गेलतेस तू?
अहो घरला बी रात्री येऊ दे का रानातच विचारायला लागला कुठे गेलती म्हणून.
अगं पण तू गेलती कुठे म्हणून विचार तुला का मी गेलतो कुठं, गेलती कुठं तू?
अहो त्या शेजारच्या काकू ना काल हळदी कुंकू लावलं होतं वा, आज सवासणी होती त्यांच्या जेवाय गेलती मी.
आणि पण मी जेवायचं अजून, तुला कळतं का? तिथं माझ्या आधीच गेली जेवण तू.
अहो पण मी तुम्हाला लय हाका मारल्या, पण तुम्ही काय वाच मारला नाही मला.
तू काय म्हणून हाका मारली मला?
आता रोज काय हाका मारती,
पण मला ऐकूच आलं नाही ना, रोज काय मारते हाका?
पण तुम्हाला मी लय हाका मारल्या म्हणूनच पुन्हा मी गेली जेवायला वा.
अगं तू स्वयंपाक केला नाही अजून, घरात तसं टोपलं रिकाम आहे. अगं काय पाणी पिऊन दिवस काढू का मी तुला? कान पडत का बसवीनच खाली.
अहो मग ते काकू आलती मागा मला बोलवायला, मग त्या काकूला म्हणलं मी एकटी जेवाय आल्यावर नवरा राहतोय, लेकर शाळेला गेली ती, मग तुम्हाला बी घेऊन येऊ का म्हणल्यावर ती काकू म्हणले घेऊन ये बाई म्हणल्या, घेऊन ये म्हणल्या वा.
तुला लाज वाटते का कोणाला बाया जेवाय बसवायला?
अहो तुम्हाला काय करायचंय, मी बाजूला बसवते की तुम्हाला.
ए ज्ञान गेल्या काय बी बोलतीस काय?
अहो जेवायला बाजूला बसवती म्हणलं वा.
बायाच बसते ती काय?
अहो येडबीड आहे काय, दिवस पार पडतो तेवढाच आपला.
तुला लाज वाटते का जेवायला जरा बोलायला? दुसऱ्या जेवायला जाऊन दिवस पार पडते का? इथं करून मायापुरतं करून जायला तुला जीवर आलते का तुझ्या?
अहो ऐकाय तर की माझं.
हं.
अहो लय भारी जेवण जेवण आहे, मग तर लय टपोर हाणलं बघा. पोळे हाय त्या, खीर हाय, भातोडीन कुरोडीन भजन लय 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 काय काय, आणि वरून अजून तुपाची धार.
बिना आबरूजी लाजच नाही तुझ्या जेवायला जरा.
अहो तुम्हाला काय करायचं, मी बाजूला बसवते तुम्हाला एका कोपऱ्यात, तुम्हाला पोट भरून खाऊ घाल.
अगं ती बायांचं जेवण आहे का? बाया सवासणी चापड देईल का तुला असे?
अहो ते काकू घेऊन या म्हणलं तेव्हा मी नवरा आल्यावर बोलवा येते म्हणलं मी काकूला, मग ये बाई म्हणली, मग मी जाऊन विचारतो येते लगेच काकू त्या.
तर ए, ए, ज्ञान गेल्या घरला थोबाड कळतं का तुला काय करते ते?
हा लगेच येते घे. अहो येते लगेच वा.
अगं ती बायाचं जेवण असतं, मला बोलवते का तिथं? तर अक्कल बिक्कल तुला ठिकाणावर आहे का जरा काय?
अहो अहो येड दे बघा तुम्ही, काय नसतं त्याला बोलवलं बोलवल्यावर जायचं असतं जेवायला.
तर अजून रामा हिला कवा बुद्धी होत रे हिला, एका कान पडत तुला खाली बसून बघ आता.
अहो जेवाय बोलवल्यावर जायचं असतं ना ग, म्हणून अन्नाला वा.
ना असं कर, आज बी आलंय आमंत्रण, उद्या बी कोणाच तरी एक पिशव्या घे आणि जाऊन येताना बी घेऊन ये, म्हणजे रोज दिवस पार पडायचं का तुला अक्कल नाही ठिकाणावर जरा.
लूज भारी झाले का, पिशवी घेऊन जा म्हणजे लेकरं बी आल्यावर जेवतील संध्याकाळी. चल चला की चला की.
एक बिघडलेली आहे.
अहो त्या काकू त्या काकू घेऊन या म्हणले तेव्हा.
काय बोलतोय तुला कळतंय का जरा? काय काय बोलतोय कळतंय तुला जरा?
मी तुम्हाला काय सांगते ते ऐका, चला माझं.
हा उद्या नाही अजून दोन तीन दिवसांनी लग्न आहे ती, जाते पिशवी डबं भरून घेऊन.
लग्नातलं आणा येत नसतं, लग्नात सगळी शेजारी बसलेली असते ती, इथं आपल्या घरात सवासणी जवळ काकू आहे त्या म्हणून चला म्हणते हो.
काय बोलते तू इथं तर कळतं का बाय जरा?
चला की काय उग लागलाय कालवा करायला.
अ- असं कर की एखादं ताट बिन घेऊन जा की असं भोवतणी ये जा फिरून मागून रोज सकाळ सकाळ फिरी आणून ये.
आवाज सवास नाही तेव्हा इथं म्हणून म्हणलं.
मग ते देवाचं झालं ग, आजचं झालं ग, पण माझ्या नाही रोजच म्हणते चला घेऊन चला घेऊन.
ताट मागायला काय अं,
तुला कळतं का काय जरा? तुमचंच जेवायचं ती आहे का ते आमचं काय आहे गड्यांचं ग?
अहो तुम्ही एकटं
पण माझ्या पुरतं तुला स्वयंपाक करून जा म्हणलं होतं का तुला मी? देवाचं आहे ते जा ग तू, पण माझं काय तिथं?
अहो तुमच्यासाठी कुठे एकट्यासाठी कणिक तिंबून कालवण करू म्हणलं ती काकूला म्हणलं मी घेऊन येऊ का नवऱ्याला, तर घेऊन ये म्हणले.
ह्याला हिच्या पुढे काय टकूर आपतो का तुला कळतंय काय मी बोलतोय ते? काय बोलतोय तुला सुधरतंय का नाही काय? हा सुधरतंय का तुला काय बोलतोय तुम्ही?
पण तुम्हाला सांगा की अहो चला की येड्यानेच करतोय बघा.
तिला अवघड आहे रे बाबा तुझ्या पुढे.
मी लगेच विचारून येते थांबा.
अगं थांब म्हणतोय तुला, थांब म्हणतोय तुला, घालीन एका दगडात तुला ना खालीच बसवीन.
अहो विचार
कळतं का मी तुला काय सांगतोय? कळतं का जरा? मराठीत बोलतोय मी, मराठीत बोलतोय का?
मग बसा, मी स्वयंपाकच करत नाही आज, मी तर खाऊन आली आता पोट भरून.
काय परमेश्वर आहे का काय रे तुझ्या पुढं?
तुम्हाला चला म्हणते व, चला म्हणते तुम्हाला लगेच जेवून येऊया. तुम्हाला वाटते की कोपऱ्यात बसून तिथं.
मग ते सांगतोय का उद्या बी जायला लागणार आहे ते परवा दिवशी जा आणि पिशवी भरून गा- घेऊन ये. नवरा राहिलाय म्हणायचं घरी, अं, आयर केला म्हणायचं, आम्ही दोनशे रुपये पाचशे रुपये केला म्हणायचं, बळच सांगायचं.
<laughs> काय बसताय लग्नात गेली तिथे काय
काय हसते? नवरा आला नाही म्हणायचं, पाचशे रुपये आयर केला म्हणायचं, नवऱ्याचं नावाच द्या म्हणायचं, लेकराचं द्या म्हणायचं.
ते बाई ग बसाव ग तुम्हाला.
तू मला दोन चपात्या करून दिल्या असत्या, खाल्ल्या असते कशावर तर ग? एवढं वाढवायची काय गरज होती का तुझी?
अहो ते काकू म्हणल्या राहू दे कशाला स्वयंपाक करते आता एकट्यासाठी, घेऊन ये म्हणली त्याला बी ग.
अगं तू पण कधी सकाळी गेली, तू सकाळी गेली अगं.
अहो त्यांना बी घेऊन ये म्हणली वा, म्हणून म्हणलं चला जेवायला वाढते तिथं.
नाही मायानं तू खाऊन झाली असते, बरं झालं असतं.
मी तर लय दाबून हाणले बा, कचकटून हाणले.
मग ते लय जास्त तर तिथं वकन त्या फ्रीज मध्ये ठेव, असं खा सकाळ.
आता हे बाई
आकलीचा तुला पत्ताच नाही, देवाला काय बुद्धी दिली ती का नाही तुला काय?
अहो येडबीड आहे का तुम्हाला? तुम्ही किती डोकं खाता माणसाचं पण नुसतं जेवायचं चला म्हणते मी, तुम्हाला काय करायचं ती काकू वाढते ते तुम्ही एका कोपऱ्यात बसून खावा वाटलंच तर.
काय तुला मेंदूच नाही काय, नसला तुझा मेंदू पाक.
हा नसलाय मेंदू.
अगं म्हणतोय काय मी, मला दोन चपात्या करून तुझ्या चालत असते का?
अहो खीर हाय, तुपाची धार हाय, दूध हाय, मस्त. चला की चला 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 या या लवकर या.
अगे तो सांगितलं कळतं तुला सर.
तुम्हाला काय करायचं या या.